तुम्हाला बोललो या ठिकाणी आयोजक कमिटी खटाव राहुल बापू जाधव आहेत कमिटी जवळ ताले खटाव आलेत राहुल ब एकंदरीत जाणून घेऊ कसं नियोजन आहे उद्याच बिंजोड मैदानच नमस्कार नमस्कार काय सांगाल उद्या बिंजोरचं आयोजन नियोजन आहे मैदानचं बुडखोरी फाटीवटी कसं नियोजन आहे आपलं पहिल्याच वर्षी नियोजन केलं हे आपण बर आणि ह्या मैदानाचं परमिशन आपण सगळं रिक्सर केलेलं आहे बर आणि हे मैदान भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य आणि मुंबईचे नियमानुसार मुंबईच्या नियमानुसार होणार आहे बाकीचे नियम वगैरे मित्रांनो आपण आता तात्या आणि जे भिंजोड मधले प्रसिद्ध समालोचक आहेत मुंबईचे आमचे सहकारी मित्र राहुल गुरु यांच्याकडून बाकी सगळं जाणून घेऊ कसं कसं नियोजन होणार तीन फेरे चालतात आता बिंजोड आपल्या बघतो म्हणजे पावसाळ्यामध्ये चालवतात बऱ्यापैकी खटा तालुक्यातलं घेतलं पहिलं भिंजोडचं मैदान आहे आणि तुम्हाला या क्षेत्रामध्ये भरपूर झाले बिंजूडचा अनुभव आहे कसं या उद्याचं मैदान कसं होईल काय सांगा नाही प्रथम आपल्या माध्यमातून त्या मुंबई गाडी मालकांना मी सांगू इच्छितो उद्या होणार बुरकोडी फाटीवरती खाटाव तालुक्यातलं हे पहिलंच बिंजोडचं मैदान या मैदानाची ऑनलाईन या ठिकाणी आता म्हणजे जे परमिशन आहे ते परमिशन या ठिकाणी पूर्ण झालेले परमिशन मिळालेले आपल्याला ती ग्रुपवर कळवली जाईल त्यामध्ये आता उद्या होणारं मैदान अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्राचे राज्याचे अध्यक्ष आदरणीय नितिनाबा शेवाळे अखिल भारतीय बैलगाडी संघटना ठाणे रायगड पालघर जिल्ह्याचे अध्यक्ष या ठिकाणी संदीप बाई माळे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली जे मुंबईचे नियम आहेत आणि संघटनेचे जे नियम आहेत त्या नियमाला धरून उद्याचं मिलजोडचं मैदान होणार आहे जे मुंबईमध्ये कटिंग असतं त्याच पद्धतीचं उद्या कटिंग होणार आहे मुंबईकरांना देखील विनंती आपण या ठिकाणी बहुसंख्येनं उपस्थित राहून या मैदानात शोभा वाढवली पाहिजे आणि आपल्या माध्यमातून बरेच दिवस मी ह्या बोलण्याचा प्रयत्न करतोय की बैलगाड्यांची संख्या आतुनात मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे आणि आता बैलाला बैल मालकांना थोडक्यात या ठिकाणी फक्त गुलाल महत्वाचं आहे आणि ते गुलाल या होण्यासाठी बैल मालकांनी आवश्यक या ठिकाणी बिंजोड खेळलं पाहिजे काय खेळलं पाहिजे तर आपल्याला तिथं चॉईस आहे एक गाडी आपण आता रोज मैदान बघतो या रोज मैदानात आठ आठ नाही दहा दहा गट पाळतात त्याने आपल्याला काय त्याच्यात नाराजी मिळते आपला खर्च अतुनात व्हायला लागलेला आहे आपण खेळतोय हा बैलगाडी शर्यत जोपासण्याचं काम आपल्या आपण ही शरीर टिकवतोय परंतु ते टिकवत असताना आपल्या बैलाला कुठंतरी तो गुलाल मिळाला पाहिजे ह्या भावनेने आपण प्रत्येक मैदानात खेळतो आणि ते खेळत असताना आणि त्याचा एकमेव पर्याय हा बिंजोड आहे मध्ये मग तुम्हाला त्या चॉईस आहे बाबा मी ह्याच्याबरोबर बरोबर शर्यत करू शकतो मी ह्या साईडनं पळू शकतो त्या चॉईसनुसार आपण ते बिंजोड खेळू शकतात त्यासाठी मी आग्रहाने सांगेन की जे आणि महत्वाचं लक्षात घ्या मुंबईकरांना विनंती की हे आता तुमच्या मुंबईमध्ये आदत बैल ओपन बैल असं काही कुठला प्रकार या ठिकाणी तो शर्यत पुकारत असताना या ठिकाणी नाव देत असताना देत नाहीत परंतु मुंबईकरांनी माझी विनंती राहील की थोडस घाटावरच्या या लहान बैलगाडी मालकांना समजून घेऊन आम्ही तुमच्या ज्या शर्यती आहे त्या तुमच्या पद्धतीने शंभर टक्के पार पडल्या जातील त्याच्यात जा कुठलाही बदल होणार नाही ते जे कटिंग आहे तुमचं एक साइड पंधरा टक्के त्याच पद्धतीचं कटिंग असणार आहे फक्त घाटावल्या शर्यती आमच्या ज्या लहान त्या पद्धतीच्याच या ठिकाणी कटिंग सुद्धा होणार आहे त्याच्यात कुठलाही तरी मात्र बदल केला जाणार नाही याची बैलगाडी मालकांनी नोंद घ्यायची जास्तीत जास्त या ठिकाणी आता उद्या जरी बिनजोडचं मैदान असलं परत परवा दि आदतचं मैदान आहे परंतु आदतच्या मैदानाला जाऊन बघताय आपण दहा गाठ म्हणजे दहा न गट पाळल्यानंतर आपल्याला तिथे गटात तिथं म्हणजे आपण गट पास करतोय का हे महत्वाचं आहे त्यासाठी हित उद्या खेळला मी म्हणतो हजार दोन हजार पाच हजार तिथं जर तुमच्या दहा हजार खर्च येत असेल हिथं पाच हजार खेळला तरी हिथं तुम्हाला गोला शिवाय तुमच्या बैलाला चॉईस आहे की तुम्ही ह्या ह्या गाडी बैलाची वसराची गाडी मारू शकता त्यासाठी गाडी मालकांना माझी विनंती राहील की आपण महिन्यातनं कमीत कमी एक दोन तीन जोड तरी खेळल्याशिवाय आपल्याला गोलाल मिळणे शक्य नाही त्यासाठी शंभर टक्के बैलगाडी मालकांनी ह्या बिंचोडच्या शर्यतीमध्ये भाग घेतला पाहिजे ही माझी आपल्याला नम्रतेची विनंती राहील नक्कीच थोडक्यात सांगायचं म्हणलं बैलगाडी मालक तात्यांचं बोलण्याचा उद्देश आहे एक जो आपला परंपरा आहे बैलगाडी शर्यती फक्त गुलालाच इच्छा असते बक्षीस किती भेटतं हे झाड कोण बघत नाही किंवा खर्च किती झाला बघत नाही कोण गुलाला अपेक्षित असतो इच्छा असते गुलाल तात्यांचं सांगितलं बाबा की दहा पंधरा पंधरा गट पत्ता हे तर दोनच गाड्या तुम्हाला चॉईस आहे काय ना बाबा तुम्ही एखादं नाव शर्यत फिरवू शकता किंवा तुम्ही नाव देऊ शकता तुमचं नाव कोण येऊ शकतं एखादा बाबा मला नाही ह्याच्याबरोबर टक्कर द्यायचे तुम्ही तुमच्या बायला जा असा पुढे दाखवू शकता या अनुषंगाने त्याने एक चांगलं मार्गदर्शन केलं की इथं कुठेतरी बोलायला भेटू शकतो आपल्यासोबत या ठिकाणी मुंबईचे प्रसिद्ध सांभाळू तुमचे सहकारी मित्र राहुल बोर आहेत त्यांच्याकडून बाकीचे नियम कसे नियम आणि कसं माहिती जाणून देऊ राहुल नमस्ते नमस्कार काय सांगाल प्रथम तुमचं खटाव तालुक्यामध्ये स्वागत आहे कारण तुमचं सीझन मधलं पहिलंच मैदान या ठिकाणी आपण काय सांगाल नियम कसे गाठावरील आणि आपल्या मुंबईच्या बैलगाडी मालकांसाठी जरूर अगोदर तर अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य नेतिनाबा शिवाळे तसेच अखिल भारतीय बैलगाडी संघटना संघटनायगड मुंबई पालघर आमचे मार्गदर्शक सन्मान्य संदीपबाई भोपर त्यांच्या मार्गदर्शनाखालीच हा प्रथमच कठाव तालुक्यामध्ये बिंजोरचा मैदान शासनाच्या रिसर परवानगीने होणार आहे तर आव्हान असंच असणार आहे की सगळ्यांना सांगू इच्छित की आपण जसा मुंबईला पाऊस सुरू झाल्याच्या नंतर लगेचच प्रत्येकाला ओढ असते परवाच दोन दिवस अगोदर आपण बघितला खेळगावचा इंदिसचा मैदान पार पडला तिथे भरपूर आपण मजा केली दोन तीन दिवसापासून इकडेच आहे आणि हा मैदान लास्ट इयरही झाला होता मात्र यावेळेस जो मैदान होतो एक चांगल्या पद्धतीनं आणि व्यवस्थित जे काही नियम आहेत आता जसं दा, दात्याने सांगितल्याप्रमाणे जे काय बिंजोरचे आमच्या इकडचे बिंजूरचे जे काही नियम असतात त्याच नियमाच्या अनुसरणारच हा मैदान जो आहे तो पूर्णपणे पार पडेल सांगताना दात्याने सांगितलं की इकडचे जे काय आपले स्थानिक बैलगडा मालक आहेत जे गोरगरीब बैलगडा मालक आहेत फक्त गुजरातसाठी खेळत असतात त्यांनाही इकडे प्राधान्य दिलं जाणार आहे मग तर खास करून मुंबईवरनं जे काय आपले बैलगडा मालक येणार आहेत त्यांच्याकरिता जे मुंबईचे नियम आहेत जे आपल्या संघटनेने ज्या पद्धतीने आपण बघतोय कुठल्या प्रकारचा पहिल्याला मारा नसेल किंवा दोन्ही गाड्या जर बाहेर गेल्या तर आपण नियमानं गाडी लगेच ती बाद करतो किंवा ड्रायव्हरनं ड्रायव्हरनं कदाचित शेफला चावा वगैरे घेतला तर लगेचच मुंबईमध्ये आपण बघतो की त्या गाड्या बाद होतात तसेच आपण जे काय आहेत नियम यांना मी सगळ्यांना सांगितलेलं आहे त्या बाईटच्या माध्यमातून तेवढंच सांगतो की सगळ्यांनी आवर्जून या गोष्टीची नोंद घ्या की सगळे नियम जे आहेत ते आपलेच आहेत पण आपण मुंबईवर इकडे येणार आहे तर जसं मुंबईला आपण बघतो बिंजोरला सगळ्यांचा आपल्याला परिचय असतो आता इकड्याला पर शेअर आपण सगळ्यांचे परिचय नाही येत म्हणून थोडस समजून पण घ्या एखाद्या वे वेळेस काही पुढे मागे होतात गोष्टी सगळ्याच ठिकाणी सगळ्याच गोष्टी व्यवस्थित नसतात म्हणून पण तरी आमचा प्रयत्न आहे की सगळ्यात जास्त कसा पारदर्शक मैदान कसा होईल हा आम्ही हा प्रयत्न करू आणि जेवढं तुम्हाला मोठ्या संख्येने येता येईल तेवढं आपण मोठ्या संख्येने या आणि खास करून मुंबईचे जे काही ड्रायव्हर येणार आहेत सकाळीच भाईंचं समाज बोलणं आलेला आहे सगळ्यांनी हेल्मेट आपल्या सोबतच घेऊन यायचे कारण का जो नियम आहे आपल्या अखिल भारतीय संघटना पालक मुंबई पालघर आणि आपले भाईंचा किंवा आपल्या संघटनेचा की तुम्हाला हेल्मेट न घालता गाडी आकलता येणार नाहीये ना म्हणून सगळ्यांना जेवढ्यांना शक्य होईल सगळ्यांना आपण आय थिंक अडीचशे पेक्षा जास्त हेल्मेट चा वाटप केलेलं संघटनेनं सगळ्यांनी हेल्मेट घालून या तेव्हाच गाडी आपण आखला नक्कीच माझी विनंती राहील आता जसं राहुल भोरे यांनी सांगितलं मुंबईच्या ठिकाणी आता हेल्मेट युज केलं जातं ड्रायव्हरसाठी सेफ्टीसाठी जेणेकरून कुठं गाडी पडलं तरी डोक्याला लगेच नाही झाले पाहिजे अनुषंगानं मुंबईच्या ड्रायव्हरांसाठी त्यांनी सांगितले परंतु माझी आणि इथले आपल्या स्थानिक किंवा आपले गाठवले जे ड्रायव्हर आहेत जे गाडी चालणार आहेत त्यांनी सुद्धा काय हरकत नाही मला वाटतं हेल्मेट आपल्या इथे पण ताते भेटतात त्यामुळे आपण हेल्मेट घातलं तर काय हरकत नाही एक चांगलं कुठंतरी एक शरीराला एक सेफ्टी सगळ्यात मेन पार्ट म्हणलं तर आपलं वरचा मित्रांनो मेंदूचा भाग आहे डोक्यावर पडलं की माणसाला भीती असते बाकी कुठं लागलं तरी एवढं भेट नाही माणूस पण डोक्याला मार लागला की माणसाचं चल बिचल असतं त्या अनुषंगाने मुंबईमध्ये जो नियम आहे हेल्मेटचा तो त्यांनी सांगितलेला राहुल ज्यांना पण मी एक घाटावरील आपल्या सगळ्या मित्रपुरीला असतील आपली बैलगाडी जे ड्रायव्हर असतील त्यांना माझी विनंती राहील या मुलाखतीच्या माध्यमातून की आपण झालं तर आपण आवश्यक हेल्मेटचा वापर करा हेल्मेट आपल्याला कुठेही शॉपमध्ये भेटतील त्याने करून सेफ्टी राहील राहुल काय सांगा ना, ना क्लायमेट पण इथला खूप चांगला आहे तुम्ही मगाशी फाटीची पूर्णच्या पूर्ण व्हिडिओ घेतलेला आहे खूप चांगला इकडचा क्लायमेट आहे पाऊस वगैरे असं काहीच नाहीये बैलांना पळण्याकरिता मना सुंदर असा रान आहे तुम्ही या बाईटच्या माध्यम बघाल आणि आजूबाजूला भयंकर अशी जागा आहे साडेतीन चार एकरचा सा प्लॉट आहे तुम्ही कुठेही आपला जो बैल आहे तो तुम्ही व्यवस्थितपणे बांधू शकता आणि अशीच पूर्ण दिवसभर इकडे हवा असते म्हणजे ऊन भरपूर कमीच असतो इकडची घाटावरची हीच एक मजा आहे कारण आम्हाला एक चावलं असते कधी एकदा पाऊस सुरू झाला मुंबईला की आम्ही कधी घाटावर तो, तो चार पाच दिवस खूप मजा येते आणि खूप चांगला क्लायमेट आहे जे नियम आहेत ते नियम आम्ही सगळे सांगितलेले आहेत त्याच नियमानं आपला उद्याचा मैदान जो पार पडणार आहे म्हणून सगळ्यांनी मोठ्या संख्येनं या आयोजकांनी भरपूर भरपूर कष्ट केलेले आहेत मेहनत घेतलेली आहे तुम्हाला पूर्ण फाटी पुन्हा दाखवली जाईल फक्त काय चूक एक फुटणं होत असेल किंवा एखादा वेळेत सर्जर होत असेल तर ती आपण समजून घेऊच कारण का सगळे मुंबईकर येणार आहेत स्वतः अध्यक्ष साहेब येणार आहेत आणि आमच्या अखिल भारतीय पलिकड संघटना मुंबई पालघरचे सगळे पदाधिकारी येणार आहेत म्हणून सगळ्यांनी या सगळ्यांचं वेलकम आहे पाठी व्यवस्थित आहे आणि पाठीचं काम सुरूच आहे चांगल्या पद्धतीनं उद्या बरोबर सकाळी साडेआठ नऊ वाजता इकडे नारळ तोडला जाईल आणि बिंजोरच्या मैदानाला आपण खटावकरांच्या सुरुवात करणार आहोत महत्वाचं जो आपलं पुशेगावर वडूजला रोड आहे त्याच रोडला मैदान माझा अंदाजे महाराष्ट्रातल्या मुंबईचे बैलगाडी मालक असतील इकडचे सगळ्यांना रोड म्हणजे ही पाठी माहिती कारण जुने पारंपरिक मैदान राहुल काय सांगालच आता तुम्ही एक महत्वाची अशी गोष्ट की आपल्या आयोजकांनी खटाऊकरांनी खास करून दोन ज्या ट्रॉफ्या आहेत मोठ्या ज्या दोन ट्रॉफ्या आहेत त्या अशा असणार आहेत की सगळ्यात जास्त रकमेची म्हणजे गोंड्यावरती असेल किंवा अर्ध्या गोंड्यावरती असेल सगळ्यात जास्त मोठी शर्यत ज्या कोणा कोणापैलकटा मालकाची होणार आहे त्याला भरपूर अशी आकर्षक अशी ट्रॉफी दिली जाणार आहे आणि जॉकी अर्थात आपला ड्रायव्हर जो कोणी ड्रायव्हर जास्त गाड्या हानेल खास करून हेल्मेट घालून म्हणजे हाकले शर्दी जिंकेल त्याकरिता देखील आकर्षक अशी ट्रॉफी असणार आहे म्हणजे एकूण भाऊ दोन ज्या आहेत ट्रॉफ्या त्या आपल्या आयोजकांच्या माध्यमातून दिल्या जातील म्हणून आवर्जून या ट्रॉफीचा मानकरी कोण होणार आहे याची चाहूल आपल्याला उद्या लागलेली ला, आहे संध्याकाळी उद्या समजेलच आवर्जून सगळ्यांनी या या मैदानाचा आनंद आणि अजून ज्या आपल्या मुंबईमध्ये बादल्या ना दोन बादली किंवा एक बादली जो का आपल्या मुंबई पहिले संघटनेचा नियम आहे त्याच पद्धतीनं बादल्याही असणार आहेत मग जे सांगितले जातानी की कटिंग जे आहे पंधरा टक्के कटिंग तेवढीच कटिंग होणार आहे त्याच्यामध्ये कुठल्या प्रकारची तडजोड होणार नाही खास करून कटिंगची मी पूर्णच्या पूर्ण खात्री मी स्वतः येतो कारण की मी स्वतः असणार आहे स्टेजवरती म्हणून पंधरा टक्केच कटिंग होईल आपल्या ज्या काय बादल्या असतात त्याची काही जी रक्कम असते पाचशे रुपयाची तोच असणार आहे कुठलाही प्रकारचा तडजोड नाही फक्त इकडचे जे काय गोड गरीब जे काय लहान बेलगाडा मालक आहेत त्यांच्या करीत आपण ते ऍडजस्टमेंट त्यांना आपण करणार आहोत बाकी सगळ्या मुंबईकरांनी निश्चिंत या कुठल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाहीये मैदान व्यवस्थित आहे कुठल्या प्रकारचा पाऊस वगैरे काय नाही आहे नियमानच मैदान पार पाडणार आहे बादली कंपल्सरी असणार आहे हो बादली कंपल्सरी तुम्हाला कारण का मुंबईचा जो बेंजोडचा जसं तुम्ही सांगितलं गुलाल गुलाल आणि बादली ह्या दोन गोष्टी ज्या आहेत आधी मागे आपण गेलो दहा पंधरा वर्ष मागे गेलो तर आमच्याकडे हांडे वगैरे असायचे छोटी ढाल वगैरे असायची पण आता ते सध्या थोडं नवीन नवीन थोडस आता बदलत चाललेलं आहे पण बादली ही मुंबईची परंपराच आहे बादली मेंढा असं आम्ही मेंढ्या लावतो बादली असते कुठे कुठे ढाल वगैरे असते पण मोस्टली तुम्ही प्रत्येकी मैदानात बघाल तर बिंजोरमध्ये गोंड्यावरती एक गोंडा दोन बादल्या किंवा अर्धा गुंडा दोन बादली अशी नावं असतात म्हणून बादली ही परंपराच आहे मुंबईकरांची तर बादली कंपल्सरी आपले जे काय घाटावरची पण जे काय मालक खेळणार आहेत त्यांनाही माझी विनंती आहे की ह्यांनी या ज्या बैलगड्या मालकांनी या गोष्टीचा आवर्जून नोंद घ्या की बादली ही कंपल्सरी तुम्हाला हवावीच लागेल कारण का ती एक आपली जिंकल्याच्या नंतर आपल्याकडे काय गुलाल आणि बादली हेच आपण घेऊन फोटोज वगैरे टाकत असतो म्हणून बादली कंपल्सरी नक्कीच मित्रांनो आपल्या सोबत या ठिकाणी राहुल बापू जाधव बापू जाणून घेऊ आता कसं आहे बापू नमस्कार नमस्कार काय सांगाल आता खटाव तालुका तालुक्यातलं मैदाना पहिलंच तुम्ही तर ता कसं नियोजन आहे मैदान खटावकरांनी जरी आयोजित केलं असलं तरी पूर्ण तालुक्याची कमांड या मैदानावरती राहणार आहे आम्ही सर्वजण आमच मैदान आहे अशा पद्धतीने तालुका कमिटी एकत्र येऊन मैदान पार पाड नक्कीच बाकी आए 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 नियम वगैरे सगळे आपल्या नियम आहेत त्या पद्धतीने मैदान बैलगाडी मालकानं काय सांगा फाटी फाटीबद्दल किंवा काय आसपास माझ्या मध्ये तर महाराष्ट्रात कुठेच नसेल एवढी चांगली पाठी म्हणजे पावसाळ्या दृष्टीने एकदम योग्य फाटी आहे सगळ्यांनी जास्त संख्येने येऊन उपस्थिती लावा किती वाजता चालू होईल तरी सकाळ सकाळ साडेआठ नऊ पडून नऊ तर सर चालू होणार नक्कीच तर माझी सर्व बैलगाडी मालकाने सकाळी नऊ वाजता या ठिकाणी मैदानात श्रीपूर वाढून शुभारंभ केला जाईल बैलगाडी मालकांनी वेळ येत या आणि जर तसं गाडच वाढली पावसा पण आहे तसे अपडेट या ठिकाणी माध्यमातून माध्यमातून आपल्याला कळलं जाईल वेळ येत या आणि या गा खाता तालुक्यातल्या पहिलं बिंजूरचं मैदान या मैदानाचा आनंद घ्या एवढी विनंती करतो आणि थांबतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय जिजाव जय शिवराय बालमामांच्या नावाने